बडतर्फ जवान चंदू चव्हाण यांचे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर केंद्र सरकार विरोधात निदर्शने. धुळे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर आज एक महत्त्वाचे आंदोलन झाले आहे. भारतीय सैन्य दलातून निलंबित झालेल्या चंदू चव्हाण यांनी आपल्या इतर बडतर्फ करण्यात आलेल्या जवानांसह केंद्र सरकारविरोधात निदर्शने केली आहेत. यावेळी त्यांनी आपल्या विविध मागण्या संदर्भात धुळे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देखील सादर केले. चंदू चव्हाण यांची प्रमुख मागणी आहे की सैन्य दलातून बडतर्फ झालेल्या जवानांना शासनाकडून शासकीय सेवेत नोकरी मिळावी आणि त्यांना योग्य मोबदला दिला जावा. तसेच जवानाला बडतर्फ करताना त्याचा पूर्ण व्हिडिओ क्लिप आणि त्याचे डॉक्युमेंटेशन करून त्याला एक प्रत द्यावी, असे त्यांनी स्पष्ट केले आहे. यासंदर्भात जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले असून मागण्या पूर्ण होईपर्यंत अन्नत्याग आंदोलन करण्याचा निर्णय चंदू चव्हाण आणि इतर जवानांनी घेतला आहे. या मागण्यांची लवकरात लवकर दखल घेण्याचे आवाहन त्यांनी केले आहे.
जय हिंद, वंदे मातरम. तुम्ही बघू शकता, आम्ही देशाचं रक्षण करायला जातो ना की आतंकवादी व्हायला जातो. कोणाला 10 वर्षात, कोणाला 12 वर्षात, कोणाला 1 वर्षात अधिकारी आपल्या पावरने दुरुपयोग करून जेव्हा त्याला घरी पाठवतात, त्याला देशात नोकरीचा अधिकार नाही. आणि तोच अधिकार आम्ही आर्टिकल 16 आणि आर्टिकल 21 प्रमाणे सरकारकडे मागतोय. आणि माझ्याजवळ गॅझेट आहे, त्याचं बी गॅझेट हे म्हणतं तुम्हाला एक सर्व्हिसमॅनचा दर्जा आहे, तुम्हाला पेन्शन बी द्या, राज्य सरकारने तुमचा आदर सन्मान करायला पाहिजे अनुच्छेद 21 प्रमाणे. पण राज्य सरकार बोलायलाच तयार नाही, केंद्र सरकार बी बोलायला तयार नाही. मी सर्व पत्र व्यवहार मुख्यमंत्र्यांना बी निवेदन दिलंय, आम्ही अन्नत्याग उपोषण करत आहोत. आम्ही जेव्हा न्याय मागायला जातो, न्याय व्यवस्था एकदम खराब लेवलला झालेली आहे. आम्हाला न्यायाच्या जगात ज्या आझाद मैदानमध्ये गेलो होतो, पण ते आझाद मैदान ते गुलाम मैदान होतं, जिथं न्याय मागून मागून थकलो. उलटून आम्हाला पूर्ण 12च्या 12 सैनिकांना आम्हाला नोटिसा दिल्या गया. आम्ही का देशद्रोही होतो का, हा प्रश्न निर्माण होतो. आम्ही न्याय मागतोय. बघतायत तुम्ही, यांचं पूर्ण परिवार उद्ध्वस्त झालेला आहे. हे मागं बघतायत, यांचं शकल बघा चेंज झाली. आर्मीमधून 13 वर्ष देश सेवा करून यांना बी काढलं गेलं. बाबांचं शकल चेंज झाली, 13 वर्ष देश सेवा करून काढलं गेलं आणि ते देशात नोकरी करू शकत नाही. हा प्रश्न निर्माण होतो, आम्ही देश सेवेला जातो का आतंकवादी व्हायला जातो? म्हणून 5 मागण्या मी सरकारसमोर ठेवलेल्या आहेत. पहिलं तर जवानांना चुकीच्या पद्धतीतून सेवेतून बडतर्फ करू नये यासाठी व्हिडिओ ऑडिओ रेकॉर्डिंग व्हायला पाहिजे. आणि दुसरी आमची आहे, सेवेतून बडतर्फ केलेल्या जवानांना पेन्शन मिळावी. ज्या जवानांना 10 वर्षात 5 वर्षात काढलं त्यांना पेन्शन सुद्धा देण्यात यावी. त्यानंतर बडतर्फ केलेल्या पोलीस व्हेरिफिकेशनमध्ये बडतर्फ केल्यामुळे तिथं त्याला नोकरी भेटत नाही, म्हणून त्या आर्टिकल 16 प्रमाणे त्यांना कुठेही काम करण्याचा अधिकार आहे. आर्टिकल 21 प्रमाणे राज्य सरकारने शासनाने त्याला शासकीय नोकरीमध्ये सेवेत रुजू करावे. आणि चौथी मागणी आहे, ज्या जवानांना सेवेतून बडतर्फ केलेले त्यांना एक सर्व्हिसमॅनचा दर्जा मिळायला पाहिजे. त्याचा गॅझेट बी माझ्याजवळ आहे. त्या व्यतिरिक्त देशातील बडतर्फ करणाऱ्या जवानांची राज्य व केंद्र सरकारने यादी जाहीर करावी.
या मागण्या मी ठेवलेल्या आहेत. मुख्यमंत्री साहेबांना पत्रव्यवहार करून चुकलोय, पण मी थकलोय आता. म्हणून मी आता माझं स्वतःचं जीवन, मी पाकिस्तानमध्ये तो 4 महिने शिक्षा काटलीच, पण आज आपल्या देशासाठी न्यायाची भीक मागतोय, पण न्याय द्यायला कोणी नाही. हा कटोरा न्यायाची भीक मागतोय पूर्ण सैनिकांचा. 15 लाखाच्या वर जवानी ज्यांच्या पोटावर लात मारलेली आहे. पोलीस महासंचालक महाराष्ट्र त्यांना बी निवेदन दिलेले आहे. आणि माझ्याजवळ सर्व डॉक्युमेंट सांगता की बाबा तुम्हाला हे बघा, गव्हर्नमेंटने, राज्य सरकारने केंद्र सरकारला पत्र सादर केलंय, पण एकही केंद्र सरकार रिप्लाय देत नाही. त्या व्यतिरिक्त अजून आमचं स्टेटमेंट आहे की आम्हाला डिस्चार्ज सर्टिफिकेट दिलेलं आहे, पण ते डिस्चार्ज सर्टिफिकेटने तो पूर्ण कागदचा फर्रा मी कलेक्टर साहेबांना देतो.
पुढची भूमिका.